रत्नागिरी शहरात पुन्हा एकदा बिबट्याच्या वावरानं खळबळ उडाली आहे. अभ्युदयनगर वसाहत परिसरात बिबट्या फिरताना आढळून आल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. मध्यरात्री साधारणतः एक वाजताच्या सुमारास बिबट्या परिसरात मुक्तपणे फिरताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. विशेष म्हणजे हा बिबट्या थेट एका घराच्या आवारात शिरल्याचं स्पष्टपणे सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून आलं आहे. रात्री अचानक कुत्र्यांचा जोराजोरात भुंकण्याचा आवाज ऐकू आल्यानं स्थानिक रहिवासी सतर्क झाले. संशय आल्यानं नागरिकांनी सीसीटीव्ही फुटेज तपासले असता बिबट्याचा वावर उघडकीस आला. ही बाब समोर येताच परिसरात एकच खळबळ निर्माण झाली. अनेक नागरिकांनी रात्री घराबाहेर न पडण्याचा निर्णय घेतला असून लहान मुलांबाबत विशेष खबरदारी घेतली जात आहे. या दरम्यान शहरातील थिबा पॅलेस परिसरातही बिबट्याचा वावर असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळं बिबट्यानं शहराच्या विविध भागांमध्ये संचार केल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या घटनेनंतर वनविभाग सतर्क झाला असून संबंधित परिसरात पाहणी सुरू करण्यात आली. बिबट्याच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी अतिरिक्त पथके तैनात करण्यात आली असून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन वनविभागाकडून करण्यात आलं आहे. वनविभागानं नागरिकांना रात्री अनावश्यक बाहेर न पडण्याचा, घराबाहेर प्रकाशाची सोय ठेवण्याचा तसेच बिबट्या दिसल्यास त्वरित वनविभाग किंवा पोलिसांना कळवण्याचा सल्ला दिला आहे. शहराच्या भरवस्तीत बिबट्याचा वावर वाढला असल्यानं सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून बिबट्याला सुरक्षितपणे जंगलात परत नेण्यासाठी तातडीच्या उपाययोजना करण्याची मागणी स्थानिकांकडून व्यक्त केल्या जात आहे.